नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा शिवनी, रसुलापूर, चिखली वैद्य, सातरगाव, टिमटाला, निरसाना, खिरसाना या गावामध्ये खासदार रामदासजी तडस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उद्घाटक म्हणून आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा थाटामाटात पार पडला. कोहळा ते साखरा रस्त्याचे भूमिपूजन स्थळ कोहळा, किंमत 1 कोटी 18 लक्ष. चिखली वैद्य ते शिवनी रस्ता भूमिपूजन स्थळ, किंमत 6 कोटी 5 लक्ष. सातरगाव ते एरंडगाव रस्ता भूमिपूजन स्थळ सातरगाव, किंमत 2 कोटी 94 लक्ष. टिमटाळा ते टिमटाळा रेल्वे स्टेशन रस्ता भूमिपूजन स्थळ टिमटाळा, किंमत 2 कोटी 39 लक्ष. निरसारा ते जामगाव जावरा रस्ता भूमिपूजन स्थळ, किंमत 3 कोटी 75 लक्ष यांच्यासह विविध कामांचे भूमिपूजन सोहळा थाटामाटात पार पडला. यावेळी कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा उपाध्यक्ष रविभाऊ मुंदे, माजी नगराध्यक्ष संजय पोफडे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, उपाध्यक्ष उमेश चौकडे, तालुका सरचिटणीस गणेश माटोडे, संतोष ब्राह्मणवाळे, निखिल मोरे, अंकुश निमजेकर, नवल खिची, उद्धव पारवे, ज्ञानेश्वर गव्हाणे, सतीश शृंगारे, मनीष जाधव, लोणारकर काका यांच्यासह प्रत्येक गावातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उमेश चौकडे.
महाराष्ट्रात जे होऊ शकलं नाही ते आपण 9 वर्षाच्या कार्यकालामध्ये या देशाचा आणि महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून दिला. बंधूंनो, अनेक प्रश्न आपल्यामध्ये होते. 2014च्या अगोदरचा काळ आपण पाहिला असेल तर या देशातल्या 8 कोटी घराला पाणी मिळत नव्हतं. 60 वर्षाचं राज्य काँग्रेसनं केलं, तर 2014 मध्ये देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या हाती आपण सत्ता दिली आणि 2023 2024 पर्यंत 8 कोटी घराला आता पाणी मिळालं जलजीवन मिशनच्या माध्यमातून. ज्या गावाला कधी 5 लाख रुपये पाहिलं नसेल, 10 लाख रुपये पाहिलं नसेल, त्याला करोडो रुपये मिळाले.